दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते. Nashik च्या पाथर्डी वडनेर रोडवर एक हृदयद्रावक घटना घडली आहे. पतंगाच्या मांजामुळे गळ्याला गंभीर जखम होऊन सोनू धोत्रे या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सोनू हा चारणवारी देवळाली कॅम्प येथील रहिवासी होता. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सोनूच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्याच्या पाठीमागे भाऊ, वहिनी आणि भाऊजी असा परिवार आहे. घातक मांजामुळे अशा घटना वारंवार घडत आहेत. प्रशासनाने यावर कठोर पावले उचलण्याची गरज आहे. नागरिकांमध्ये याविषयी तीव्र संताप व्यक्त केला जातोय. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, nashik.